सांगलीमध्ये वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीवर तिघांनी सामूहिक अत्याचार केलेला आहे. मंगळवारी रात्री वालनेसवाडी येथे ही घटना घडलेली असून या प्रकरणी पोलिसांनी विद्यार्थिनीच्या दोन सहअध्यायीसह तिघांना अटक केलेली आहे. तरुणीला शीतपेयातून गुंगीचे द्रव्य पाजून तिच्यावर अत्याचार करण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. विनय विश्वेश पाटील, वयवर्ष 22, राहणार महिपती निवास, आंतरोळीकर नगर, भाग 1, सोलापूर. सर्वज्ञ संतोष गायकवाड, वयवर्ष 20, राहणार F 605, Sargam Nanded city, Sinhagad रस्ता, पुणे आणि तन्मय सुकुमार पेडणेकर, 21, राहणार 303, कासाली व्हिला, अभयनगर, सांगली अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. पीडित तरुणी ही बेळगाव जिल्ह्यातील असून सांगलीमधील एका वैद्यकीय महाविद्यालयामध्ये ती शिक्षण घेत आहे. संशयित विनय आणि सर्वज्ञ तिच्याबरोबर तिच्यासोबत महाविद्यालयात वैद्यकीय शिक्षण घेत असून तन्मय हा त्या दोघांचा मित्र आहे. मंगळवार दिनांक 20 मे रोजी रात्री तिघांनी तिला चित्रपट पाहण्यासाठी म्हणून दुचाकीवरून वालनेसवाडी येथील सदनिकेत नेले. तेथे तिला गुंगीचे द्रव्य घातलेले शीतपेय पाजले आणि गुंगीत तिच्यावर तिघांनीही अत्याचार केलेला आहे. काही वेळानंतर ही तरुणी शुद्धीवर आल्यानंतर तिने स्वतःची सुटका करून घेतली. त्यानंतर तिने मध्यरात्री थेट विश्रामबाग पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दिलेली आहे. अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, निरीक्षक सुधीर भालेराव यांनी तातडीने कारवाईची पावले उचलली. तिघांना काही वेळातच त्यांनी जेरबंद केलेले आहे.